त्याची जी ऍक्टिव्हिटी आहे ते आज आपण पाहतोय. त्याच ऍक्टिव्हिटी मधला एक प्रकार म्हणजे आज आपल्यातलेच उमेश शिंदे भाऊ आपल्या सोबत आहेत, जे आता सध्या एक मराठी तडका म्हणतात आणि एक जी आपली संस्कृती आहे मराठी, त्यावर म्हणजे की आधीची पिढी आणि त्यांचं बोलणं वगैरे आज खूप म्हणजे त्यांचा प्रचंड आज व्हायरल होत आहे त्यांच्या रील्स. आज ते आपल्यासोबत उमरखेड येथे आज आपण या ब्रिक हॉटेलवर कॅफेवर बसून आहोत आणि आज नक्कीच त्यांची आज माझी भेट झाली. आज आपल्यासोबत उमेश शिंदे भाऊ आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. उमेश शिंदे भाऊ, आपण आधी उमरखेडमध्ये पण होता, मी पण आपल्याला ओळखते 8-10 वर्षापासून.
हो.
तर आपण ते काम सोडून किती दिवस झाले?
जवळपास मला ते काम सोडून 4 वर्ष झाले पूर्ण. त्या अगोदर मी गॅस सिलेंडर डिलिव्हरीचं काम करत होतो उमरखेड.
आज आपल्या इथे इंडियन गॅसवर हे गॅस डिलिव्हरीचं काम करत होते. तुम्हाला हे कसं जुळालं की आपण ह्या रील्स करावं एकदम मराठी आणि एकदम जुन्या पिढीत?
माझा स्वभाव पहिलेपणापासूनच जे मला ओळखतात त्यांना सर्वांनाच माहीत होता की माझा हसणारा व दुसऱ्याला हसवणारा स्वभाव आहे. मी प्रत्येक गोष्टीमध्ये बोलते वेळेस सुद्धा पुढच्या माणसाला आनंद मिळेल अशाच गोष्टी बोलत असतो. तर एक वेळेस विचार केला, लोकांचे व्हिडिओ बघत होतो, तर मी म्हणतो बुवा, आपल्या पण सुद्धा टॅलेंट आहे, लोक करतात ते सुद्धा मला जमते, पण मी आता कोणा हिशोबानं मागं आहे. मी विचार करून करून या प्लॅटफॉर्ममध्ये मी घुसलो आणि सुरुवात केली. कळत ना कळत सुरुवात झाली, पण लोकांना एवढं भरभरून प्रेम दिलं की अवघ्या 6 ते 7 महिन्यामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये माझे व्हिडिओ व्हायरल झाले. बापूचं कंटेंट जे मी सुचवलेलं आहे माझ्या मनाने, ते कंटेंट लोकांना आवडायला लागलं आणि कॉन्फिडन्स वरच्यावर वाढत गेला. तुमच्यासारख्याचं सहकार्य लाभत गेलं. मी खरोखरच आज या इथं जे पोहोचलो त्या सर्व ऑडियन्सच्या मायबापांच्या कृपेनंच मी इथं आहे असं मी माझं भाग्य समजतो.
आज जे काही रील्स वगैरे बनवतात आणि त्यांनी आमचे मायबाप ऑडियन्स असं त्यांनी सांगितलेलं आहे. खरंच कुठंतरी म्हणजे एक मिनिटाच्या त्या रील्सनं तुम्ही दुसऱ्यांच्या मनामध्ये एक हास्य निर्माण करता आणि खूप चांगलं आहे आणि तुम्ही असंच पुढे यशस्वी व्हावं. आज आपल्यासोबत जे आपलं नाव ऋषी कदम आहेत सोबत आणि ते अत्यंत छान एका स्त्रीचं त्यांनी त्यांचा एक वेशभूषामध्ये त्यांनी त्याच्यामध्ये त्यांचा पूर्ण रोल निभावलेला आहे आणि आज आपण त्यांच्याशी बोलूया. आपल्याला कसं वाटते जेव्हा त्या साडीवर तुम्ही जेव्हा तुमची जे ऍक्टिंग करता?
छान वाटते, लोकांचं मनोरंजन होते म्हणून.
खूप मस्त वाटते. लोक खूप भरभरून प्रतिसाद द्यायले, खूप सपोर्ट करायले आमच्या टीमला आणि असंच करत राहा.
माझ्याबद्दल काही आहे का? त्याच भाषेमध्ये आपण बोलू शकाल का जे तुम्ही रील्सवर बोलता? <laughs> एक मिनिट, काही नाही.
पूर्ण सपोर्ट करा मित्रांनो मला.
खरं तर आमच्या दोघांचं सहकार्यापेक्षा आहे की नाही, आमची जे 4 जणांची टीम आहे त्यामुळं जी ही प्रसिद्धी मिळाली. तर इथं कोण काय करते किंवा काय बोलते यावर डिपेंड आहे. तर चौघं जण मिळून काय करतात हे लोकांना फार आवडतं. माझं बाबूचं कॅरेक्टर असेल, इथं सुनबाईचं असेल, अवधूतचं एक लहान लेकराचं असेल किंवा एक दारुड्याचा असेल किंवा आमचा एक दुसरा सहकारी विशाल मोरे आहे त्याचं हिवाळ्याचं कॅरेक्टर असेल, की ज्यावेळेस आम्ही चौघं जण फ्रेममध्ये येतो त्यावेळेस ऑटोमॅटिकच आपले शब्द निघतात. माझं जे कॅरेक्टर आहे तिथं सर्वांनाच माहीत आहे, बाई बाई आपले पण आपण करेल, हे जे विषय आहे ते लोकांना एवढा चांगला आवडतो की या डायलॉगला आम्हाला आता काही जण फोन करतात की बा तुम्ही हा डायलॉग आम्हाला बोला, आमच्या घरी खूप बघतात. कुठं असा कॉन्फिडन्स येते की बा आपली जी सुरुवातीची जी भाषा आपण सुरुवात केली होती ती लोकांना ना आवडायसारखी आहे असं मला वाटत गेलं, पण त्याच भाषेला आज एवढं भरभरून प्रेम मिळतंय, खरोखरच मन एकदम प्रसन्न होतं.
आज त्यांनी जे काही त्यांच्या मनातलं होतं त्यांनी आज आपल्याला आपल्या नारीशक्तीवर त्यांनी आज खूप छान आपल्याला त्यांची एक छोटीशी मुलाखत, कारण ग्रामीण भागातला हा नागरिक आपल्या स्वतःच्या कर्तृत्वावर काहीतरी स्वतःसाठी आणि स्वतःसाठी तर तो जगतो, पण तो दुसऱ्यासाठी पण इतकं छान सगळ्या ऑडियन्सला पण चांगले चांगले त्यांचे गावरान तडका रील वगैरे हे ते आपल्याला प्रकाशित करतात आणि आपणही त्या रील्स पाहू पाहू खूप हसतो. चला 5 मिनिटाचा आनंद का होईना आपण सगळे घेतो. त्याचबरोबर आपल्यासोबत त्यांच्याच गावचे शिंदे भाऊ आहेत जे त्यांना खूप सपोर्ट करतात. भाऊ, आपलं नाव?
अनिल शिंदे. मी वेळोवेळी यांना जिथं जातील तिथं आढावा घेत राहतो आणि फुल सपोर्ट माझा त्यांना 24 तास राहते. कधी तिथं जायचं म्हणलं तिथं मी त्यांच्या पाठीमागे राहतो.
गावामध्ये एकमेकाचे लोक एकमेकांना हे करतात, पाय खेचण्याचं काम, पण शिंदे भाऊ वेळोवेळी त्यांच्या पाठीमागे उभे राहतात, त्यांना सपोर्ट करतात. खरं असेही लोक आपल्यासोबत पाहिजे की एक आधाराला आधार असला तर माणूस समोर जाऊ शकतो. जसा तुमचा 4-5 जणांचा आधार, ते अवधूत अवधूत पौळ, विशाल मोरे.
अवधूत पौळ, विशाल मोरे.
खरंच भाऊ, आपण जर माझा व्हिडिओ पाहत असाल तर तुमचे खूप खूप अभिनंदन की तुम्ही यांच्यासोबत खूप छान आणि असंच तुमची पुढेही प्रगती व्हावी असं मी सांगू इच्छिते. मी सविता चंद्रे, Narishakti news channel, Umarkhed.